आयोजित करण्यात आला आहे. आजच्या या सत्कार सोहळ्यासाठी आपल्या सोलापूरच्या खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदे या उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते आज आपण आपणा सर्वांचा यथोचित सत्कार सन्मान करणार आहोत. आजच्या या समारंभाप्रसंगी काँग्रेसचे शहर अध्यक्ष आदरणीय चेतनभाऊ नरोटे, त्याचबरोबर
पत्रकार, सर्व ज्युनियर पत्रकार, सर्व छायाचित्रकार आणि सर्व जर्नलिस्ट, सगळ्यांना मनापासून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देते, गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा देते आणि येणाऱ्या छायाचित्रकार दिनाच्या पण मनापासून 19 ऑगस्टच्या शुभेच्छा आपल्याला देते. आज अचानक विक्रमजींनी हा कार्यक्रम ठरवला. सुशीलच्या वेळेप्रमाणे आज नाही, ऑफकोर्स, कारण महत्वाची भूमिका आज तुम्ही या ठिकाणी बजावली आहे आणि तुमचे मनापासून आभार की पत्रकारांना आणि छायाचित्रकारांना जी डिव्हाइस लागते ती महत्वाची डिव्हाइस, माझ्याकडे पण ब्लूटूथ नाही आहे ॲक्च्युली, तर ते तुम्ही दिलं त्याबद्दल त्यांचे मनापासून पक्षातर्फे आभार मानते. आणि आपण सगळ्यांनी नमूद केल्याबद्दल मी दरवर्षी मला असं वाटतं छायाचित्रकार दिनाच्या प्रसंगी तुम्ही मला बोलवता. खूप महत्त्वाचा दिवस आहे मला, कारण का एक सर्वात मोठा फॅक्टर जो तुमच्या आयुष्यात असतो तो म्हणजे रिस्क फॅक्टर. आणि आता जे आपण बघतो पार्श्वभूमी ही युद्धाची आहे आणि ते युक्रेन गाझाचं युद्ध कॅप्चर करताना किंवा कुठे आता उत्तराखंडमध्ये फ्लड्स येतात तेव्हा तुम्ही सगळं काही विसरून जीव धोक्यात ठेवून तुम्ही तिथे जात असता. बऱ्याच जणांना जीव गमावा लागतो, पण त्या एका फोटोसाठी तुम्ही सगळं काही विसरून तल्लीन होऊन तुम्ही तो फोटो कॅप्चर करायला जात असता सगळं विसरून, त्याबद्दल तुमचे मनापासून खरं तर अभिनंदन करते आणि आभार मानते. कारण का कधी कधी न्यूजपेपर उघडल्यावर काय लिहिलं आहे ते आपण आज खूप कमी वाचतो, पण फोटो जास्त, फोटोकडे लक्ष आणि एका फोटोत सगळं काही सांगितलं जातं. आज आपण बघतो की काल 15 ऑगस्ट ते स्वातंत्र्याच्या लढ्याचे पण फोटोमुळे आज आपल्याला बराच इतिहास कळतो. कधी कधी लिहिणारे बायस्ड असू शकतात, पण फोटो कधी खोटं बोलू शकत नाही. आणि आपल्या देशाचा इतिहास हे सांगून जातो आणि ते तुम्हाला त्याचं पूर्ण त्या ठिकाणी क्रेडिट जातं. आज इंस्टाग्राम आणि फेसबुक आणि ह्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्ममुळे फोटो तर सगळेच घेतात, पण हृदयातून जो फोटो घेतो तोच फोटो इम्पॅक्ट, कारण ते इमोशन जे असतं ते सगळ्या फोटोमधून पोचत नाही. जे फोटो घेताना इमोशन जे असतं आणि जर असतं तेच आमच्यापर्यंत पोचतं. म्हणून असं नाही आहे की फक्त फोटो घ्या आणि छापा, पण तो बरोबर फोटो आणि त्या एका क्षणासाठी तुम्हाला हजारो फोटो घ्यावे लागतात आणि मग तो एक क्षण कॅप्चर होतो. ती त्याच्यासाठी स्किल लागते. आज किती जणांमध्ये ती स्किल आहे हे ह्याच्या प्रश्नचिन्ह आहे. पण तुमच्यात खास करून जे प्रेस जर्नलिझम असतं तुमच्यामध्ये ती स्किल आहे आणि म्हणून तुमचे फोटो एवढे इम्पॅक्टफुल असतात. आणि त्या एका फोटोतून आम्ही बरं पॉलिटिशियन्सचे पण इमोशन्स कॅप्चर होतात, जे कधी कधी नाही कॅप्चर करायचे असतात ते पण इमोशन कॅप्चर होतात. आता अर्थात काही राजकीय नेत्यांना फक्त फोटोच आवडत असतात आणि काहींना कामाचे फोटो त्या ठिकाणी तुम्ही कॅप्चर करता. पण जे काही लोकांपर्यंत पोहोचेल, एका पॉलिटिशियनचं मेक ऑर ब्रेक हा फोटोग्राफर करत असतो ॲक्च्युली. कारण का एक चुकीचा फोटो जर आला तर तो पूर्णपणे, आणि आजच्या काळात ही सेन्सिटिव्ह फोटोग्राफी पण महत्त्वाची आहे, संवेदनशील, कारण का कोण काय कॅप्चर करतं, त्याचे इंटरप्रिटेशन कसं होतं, त्याचं लोकांमध्ये मेसेज कसा जातो, हे सगळं महत्त्वाचं. म्हणून आम्हाला पण खूप जपून लपून सगळं त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. कारण का एक जी जी मी म्हणाली संवेदनशीलता एकेकाळी होती ती काही इररिस्पॉन्सिबल जर्नलिझम कडून दिसून येत नाही. आणि अविनाशजींना हे माझे ते अग्री करतील, सहमत असतील माझ्या मताने, की आजकाल कमर्शियल फोटो कसे हे करायला पाहिजेत किंवा कोणता फोटो जास्त व्हायरल होईल त्याच्याकडे लक्ष असतं, त्याच्या मागच्या भावना, त्याचे इमोशन्स खूप कमी दिसून येतं. पण तुम्ही अप्रतिम काम करत आहात आणि लोकांपर्यंत आमच्या भावना, आमचं काम पोचवण्यात तुमचे आग्रहाची भूमिका राहिली आहे, त्याबद्दल खरं तर तुमचे मनापासून अभिनंदन करते, तुमचे आभार मानते की तुम्ही नेहमी आम्हाला साथ देता. आणि आज सागरदादा तुम्ही म्हणाला की मेडिक्लेमचा विषय असेल, शिष्यवृत्तीचा विषय असेल, जे तुम्ही करता, काही तुम्ही पर्सनली त्याच्यामध्ये तुमचं पर्सनल शेअर असतं, काही पत्रकार संघ देत असतो, तर नक्की सुशील सारखे जे एकदम दानशूर व्यक्ती आहेत, सुशील भानपट्टेजींसारखे, मी त्यांना आग्रह करते की पुढच्या वर्षी जर आम्ही ह्याच्यात हातभार लावू शकतो, मुलांची शिष्यवृत्ती असेल किंवा मेडिक्लेम असेल किंवा किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी पण कधी कधी ते महाग असतं, त्याच्यासाठी पण आम्ही पक्षातर्फे काही मदत करू शकलो विक्रमजी, तर आम्ही नक्कीच सगळे मिळून त्यात हातभार लावू, कारण का आम्हाला माहिती आहे की तुम्ही किती रिस्क आणि तुमच्या घरी तुमची बायको काय म्हणत असेल माहिती आहे, का 24 तास लिटरली तुम्हाला बाहेर पडायला, कुठे आग लागली तर पहिले तुम्ही पोचत असतात. आणि मग मला असं वाटतं काही काही ठिकाणी रिपोर्टर जातच नसतील ना, त्या फोटोवरच सगळं अवलंबून, मला फोटोवरच सगळं अवलंबून असतं आणि त्या फोटोत काय दिसतं त्याच्यावरच मला असं वाटतं रिपोर्ट आणि आर्टिकल्स लिहित जात असतील. तर पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आणि त्या तुमचा प्रवास, आमचा सगळ्यांचा प्रवास आणि त्या फोटोचा प्रवास हे ह्यामध्ये तुम्ही एक बॅलन्स म्हणून आणि एक दुवा म्हणून तुम्ही नेहमी काम करता, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते आणि मला ह्या सुंदर अशा कार्यक्रमासाठी बोलवलं त्याबद्दल विक्रमजी तुमचे धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.